शेतकऱ्यांनी तसं आजपासून मिळालेलं नाही, पण दोन हजार एकोणीस ला या मतदारसंघाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही या शेतकऱ्याला, या भागाच्या शेतकऱ्याचं उत्पन्न दाम दुप्पट करू. दाम दुप्पट तर झालं नाही, पण निमपट मात्र शंभर टक्के झालं. या ठिकाणी दोन हजार एकोणीस पर्यंत, अठरा पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये हमेशा विमा मिळायचा. शेतकऱ्याला प्रत्येक प्रश्नावर वाचा पुरायची, त्याचं व्यवस्थित विल्हेवाट पण व्हायचं, पण व्हायचं. ऊसतोड कामगाराचा जिल्हा बालाघाटची प्रचंड येत असल्यामुळं हमेशा आम्हाला विमा मिळायचा. एकोणीस ला आता झाले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब त्यावेळेस पालकमंत्री झाले आणि त्यांना दिल्लीला बोलवलं, मोदी सरकारने, मोदींनी बोलवलं. आम्हाला माहिती आहे, पेपरला वाचला आम्ही त्यावेळेस की बीड जिल्ह्यामध्ये जो विमा हमेशा शेतकऱ्याला मिळतो तो पॅटर्न आम्ही संपूर्ण जिल्ह्यात राबू, देशात राबू असं मोदी साहेबांनी सांगून त्यांचा एकदा सत्कार केला. आणि मग धनंजय मुंडे साहेबांनी दोन हजार एकोणीस ला पहिल्यांदा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला, तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक माणसानं वाचलं दोन हजार वीस ला की प्रत्येक शेतकऱ्याला तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे आम्हाला विमा मंजूर झाला. लातूर जिल्ह्याला झाला, त्यांचं वाटप झालं. धाराशिव जिल्ह्याला कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर यांनी आंदोलन करून कोर्टात जाऊन त्यांना विमा मिळाला, परभणीला मिळाला, नगरला मिळाला. बीडलाच का मिळत नाही? हे कुणी पैसे वाटून घेतलेत? या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली. पन्नास टक्के पैसे कंपनीला आणि पन्नास टक्के पैसे एकट्याला. यांचं काय काम चालू आहे? फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही भोगणारी माणसं इथून पुढच्या काळात शंभर टक्के लोक थांबविल्याशिवाय राहणार नाही. मतदारसंघात प्रचंड अराजकता झाली. परवा कालच मुंबईला गेलतो, मोठ्या शिष्टमंडळाने सांगितलं परली में इतने मर्डर हुए, परली में ऐसा हुआ, म्हणजे कायदाच राहिला नाही. आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्याला ज्याला रटवून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होतो. वरून फोन आले घालो, ज्याला मार खाल्लं कोण मार खाल्ला? अरे पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचं येणार आहे. अनावश्यक अर्ज अनावश्यक अराजकता करू नका. शेवटी तुम्ही माणसं आहेत, तुम्ही सुद्धा कुणाचे तरी वडील आहेत, तुम्ही कुणाचे तरी भाऊ आहेत, तुम्ही कुणाच तरी कुणी आहात, तुम्ही कुणाचा भाऊ आहे, मग कुणी ही आहेत, तुमच्याही घरचे काय उद्याच्याला तुम्हालाही स्वतः रोडवर फिरायचंय. जोपर्यंत पोलिसाचा खऱ्या अर्थाने सपोर्ट, आम्ही कुठं माणसं, सर्वसामान्य माणसं कुणाच्या जीवावर जगतात?
ज्याचं पोलीस खातं चांगलं असतंय की आम्हाला शेवटी आधार वाटतो की बाबा कुणाला एखादा अन्याय झाला माणूस कुठं जातोय, पोलीस स्टेशनला जातोय का, आम्हाला न्याय मागतो. ज्यांच्याकडे न्याय मागायचा तीच माणसं जर राक्षस झाली तर न्याय कुणाकडे मागायचा? आमची पोलीस खात्यासोबत नम्र विनंती आहे की सरकार फार वचक घ्यायची गरज नाही. हे थोड्या दिवसाचे लोक आहेत, त्यांना हे करू नका. उद्याच्या काळात आपल्याला हा जो विमा आहे, विमाची जाणीवपूर्वक टाळा आहे. पालकमंत्री महोदय, तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमची आता आयडेंटिटी या जिल्हा महाराष्ट्रात बरी राहिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या या देशामध्ये महाराष्ट्रात होतात आणि महाराष्ट्रामध्ये आता आत्महत्यासाठी पहिला जिल्हा बीड जिल्हा आलाय. ही तुम्हाला शोभनीय नाही, तुम्हाला शोभत नाही वाक्य, तुमच्या प्रतिमेला शोभत नाही. तुम्ही कृषी मंत्री आहेत. आता का काय केसी करा, केवायसी करा, केवायसी करा. अग्रिम पंचवीस टक्के दिलं म्हणलं, वीस टक्के लोकांना आणखी अग्रिम मिळालं नाही. मिळालं का अमोल? इथं मिळालं का? आणखी वीस टक्के लोकांना दिलेलं पंचवीस टक्क्याचाच अग्रिम मिळालं नाही, पंच्याहत्तर टक्केचा सोडून द्या. कोण आहे विम्याच्या राजकारणामध्ये? कोण विमा हाणायलाय? तुम्ही फक्त पैसे हाणणं थोडं बंद करा. तुम्हाला जे वाटतंय की पैशातून सत्ता येते आणि सत्तेतून पुन्हा पैसा येतोय, आता ही थोडं विसरून जा. बऱ्याच लोक आता या ठिकाणी तुम्ही वाटलं, जसं आता सांगितलं की मनोज जरांगेने आता एक निष्पाप लढा दिला. मनोज जरांगे एक ताकद पाहत माणूस या महाराष्ट्रात या सरकारला वाटलं होतं की मराठवाड्यापुरतं काय की मी मुद्दाम युती सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलाचं वादळ ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि तुम्ही पाहिलं आता त्या वादळाला अनावश्यक डवचीत बसू नका आणि तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्याचा विमा तात्काळ वाटप करा, नाही तर या ठिकाणी गणलेनी सांगितलंय पाच पासून आमरण उपोषण, या ठिकाणी ईश्वरने सांगितलंय गावगाव उपोषण, पण या ठिकाणचा महाविकास आघाडी सरकार हे तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, तुम्हाला गावबंदी करेल. जोपर्यंत शेतकऱ्याचा विमा देत नाही तोपर्यंत गावबंदी करू, एवढं ज्या प्रसंगी बोलतो. आणि या बर्दापूर सर्कलच्या सर्व शेतकरी बांधवांनी अतिशय जोरदार या ठिकाणी रस्ता रोको केला, त्याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.